नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. आता फेब्रुवारीपासून इतर फुलांच्या झाडाप्रमाणे सोनचाफ्याच्या झाडाची देखील वाढ चांगली होते आणि भरपूर अशी फुले याच्यावरती लागण्यासाठी ही मदत होते. मात्र झाडाच्या या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी त्याला खते देणे आवश्यक असते. त्याचबरोबर झाडाची काळजी घेणे, झाडावरती कामे करणे देखील हे महत्त्वाचे असते. तर आज आपण सोनचाफ्याच्या झाडाला देण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता झाडावरती कोणती कामे करायची, काळजी कशी घ्यायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सोनचाफ्याचे झाड आपण जेव्हा कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी थोड्या मोठ्या आकाराची, म्हणजे कमीत कमी एक 15 ते 18 इंच एवढ्या आकाराच्या कुंडीमध्ये हे रोप लावावे, म्हणजे हे झाड हे चांगले वाढते. झाड चांगले वाढले तरच त्याच्यावरती भरपूर अशी ही फुले लागतात. मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्यांना वाढण्यासाठी ही पुरेशी जागा मिळते, त्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. जर मुळांची वाढ चांगली झाली म्हणजे साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. आणि सोनचाफ्याचे हे रोप लावताना नेहमी कलम केलेले रोपच लावावे, कारण कलम केलेल्या रोपावरती झाडावरती फुले ही लवकर आणि जास्त प्रमाणामध्ये हे लागत राहतात आणि जे बीपासून तयार केलेले रोप असते त्याच्यावरती थोडे उशिरा फुलेही लागत राहतात. त्यामुळे नेहमी कलम केलेले रोपच हे कुंडीमध्ये लावावे आणि कुंडीमध्ये लावताना देखील माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. म्हणजे हे रोप लावताना माती एक भाग साधी माती, एक भाग मुरमाड माती आणि एक भाग कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत हे वापरू शकता. अशा प्रकारे माती तयार करून जर तुम्ही हे सोनचाफ्याचे झाड लावले तर पुढील काही दिवस आपल्याला खत देखील हे देण्याची आवश्यकता नसते. आता आपण सोनचाफ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर कळ्या फुले लागण्यासाठी आपल्या घरातील ज्या वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही मोहरी आहे. मोहरी देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये नायट्रोजन हे भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपले झाड हे चांगले वाढते. झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. आता या मोहरीचा वापर करताना ही जी मोहरी आहे ती मिक्सरमध्ये बारीक करून अशा प्रकारे ही पावडर तयार करून घ्यायची आणि या तयार केलेल्या पावडरचा वापर आपल्याला खत म्हणून हा करायचा आहे. याचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर आपण असेच मातीमध्ये कोरडी देऊ शकतो किंवा त्याच्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील चांगला असा हा फायदा होतो.
सोनचाफ्याच्या झाडाला वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाची छाटणी देखील करणे हे गरजेचे असते. आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही या झाडाची छाटणी ही जरूर करावी, कारण छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती ज्या पण कळ्या किंवा फुले लागतात ते नेहमी या नवीन फांदीवरतीच लागत राहतात. जुन्या फांदीवरती फुले ही अगदीच कमी प्रमाणामध्ये लागतात. त्यामुळे आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही सोनचाफ्याच्या झाडाची छाटणी आज जरूर करावी. झाडाला देण्यासाठी ही जी मी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही अंड्याची टरफले आहेत. अंड्याची टरफले देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहेत, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, फॉस्फरस, प्रोटीन यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडेही चांगले वाढतात आणि झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी अंड्याच्या टरफलांचा खूप चांगला असा हा फायदा होतो. जर तुम्ही अंड्याची टरफले वापरत नसाल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जे दही, ताक यासारख्या वस्तू असतात त्यांचा देखील वापर हा खत म्हणून केला तरी चांगला असा हा फायदा होईल. त्यानंतर मी या ठिकाणी ही जी तिसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर आहे. चहा पावडरमध्ये हे जे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपली झाडे चांगली वाढून झाडावरती भरपूर अशी फुले लागतात. फुलांचा आकार मोठा होऊन रंग देखील गडद होण्यासाठी चहा पावडर अतिशय फायदेशीर आहे. मात्र जेव्हा तुम्ही वापरलेली चहा पावडर वापराल तेव्हा ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच याचा वापर हा झाडांसाठी खत म्हणून हा करायचा आहे. आता आपण ह्या ज्या तिन्ही वस्तू झाडांना खत म्हणून वापरणार आहोत त्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण जी पण खते देऊ ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला चांगला फायदा होतो. त्याचबरोबर झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे अधूनमधून हलवून मोकळी केल्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात, कारण अशा मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि तो झाडांच्या मुळांना व्यवस्थित पोहोचल्या गेल्यामुळे मुळांची वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. आता आपण ह्या ज्या तिन्ही वस्तू घेतलेल्या आहेत त्या किती प्रमाणामध्ये आपल्याला खत म्हणून वापरायच्या आहेत, तर 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या सोनचाफ्याच्या झाडाला जी मोहरीपासून तयार केलेली पावडर आहे ती 1 चमचा, वापरलेली जी चहा पावडर आहे ते 4 ते 5 चमचा या प्रमाणामध्ये वापरायची आहे. जर तुम्ही ताजी चहा पावडर वापरायला असाल तर फक्त अर्धा ते पाऊण चमचा या प्रमाणामध्येच वापरायची आहे आणि 1 ते 2 अंड्याची जी टरफले आहेत ती एका झाडासाठी खत म्हणून महिन्यातून एकदा या 3 वस्तूंचा जर तुम्ही खत म्हणून वापर केलात तर सोनचाफ्याच्या झाडाची वाढ ही चांगली होईल. अशा प्रकारे या तिन्ही वस्तू मातीमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आणि वरून भरपूर असे हे पाणी द्यायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ते आपल्या मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला चांगला फायदा होईल. तर अशा प्रकारे झाडाला योग्य ती खते दिली, झाडाची थोडी काळजी घेतली तर झाडावरती भरपूर अशी ही फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.